एकता महिला मंचच्या वतीने महिलांसाठी निर्भया पथकाचा मार्गदर्शन मेळावा उत्साहात संपन्न. सोशल मीडियाचा वापर कमी करून शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्याचे महिला पोलिसांचे आवाहन. छेडछाडीविरुद्ध एकशे बारावर संपर्क साधण्याची निर्भया पथकाची ग्वाही. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जय हनुमान प्रशाला, झरेगाव, तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने महिलांसाठी आणि प्रशालेतील विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. महिलांना व मुलींना कायदेविषयक माहिती देऊन त्यांना सक्षम करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना महिला पोलीस अधिकारी नम्रता गटकुळ यांनी मुलींना विशेष आवाहन केले. त्या म्हणाल्या की मुलींनी फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप अशा सोशल मीडियाचा वापर कमी करून आपले लक्ष केवळ शिक्षणावर केंद्रित करावे आणि आपले उज्ज्वल करिअर घडवून आई वडिलांचे नाव मोठे करावे. याव्यतिरिक्त त्यांनी निर्भया प्रकरणावर सविस्तर माहिती देत विविध कलमांविषयी, कायद्यातील तरतुदींविषयी मार्गदर्शन केले आणि महिला व मुलींमध्ये प्रभावी जनजागृती निर्माण केली. निर्भया पथकाचे युनिटचे बाबासाहेब घाडगे यांनी उपस्थित महिला व मुलींना आत्मविश्वास दिला. त्यांनी सांगितले की कोणत्याही प्रकारची छेडछाड किंवा अडचण आल्यास त्यांनी त्वरित बिनधास्तपणे निर्भया पथकाला फोन करावा, कारण पथक त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहे. त्यांनी त्वरित मदतीसाठी एकशे बारा या टोल फ्री क्रमांकावर किंवा निर्भया पथकाच्या विशेष क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन केले. कोणत्याही आमिषाला बळी न पडता पथकाशी संपर्क साधल्यास शंभर टक्के मदत मिळेल, अशी ग्वाही देत त्यांनी सर्वांचे योग्य मार्गदर्शन केले. यावेळी एकता महिला मंचच्या शीतल काजळे यांनी सांगितले की महिला व मुलींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी मंच नेहमीच अशा उपक्रमांच्या माध्यमातून महिलांना व मुलींना सक्षम करत आहे. तसेच येत्या काळातही प्रत्येक गावामध्ये असे विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपत मंचचे कार्य सुरू ठेवणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. या कार्यक्रमासाठी निर्भया पथकाचे बाबासाहेब घाडगे, महिला पोलीस नम्रता गटकुळ, पोलीस कॉन्स्टेबल भाऊसाहेब महानोर, प्रशालेचे मुख्याध्यापक सुनील शेरखाने, कृष्णा पाटील तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर, अनिल कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. यासोबतच एकता महिला मंचच्या तालुका प्रमुख कविता दसवंत, तालुका कार्यकारिणीच्या रीना गुरव, वसुधा कुंभार, सानिया सय्यद, स्वाती चव्हाण तसेच झरेगावच्या एकता महिलांच्या प्रमुख लक्ष्मी संकपाळ, उपप्रमुख शीतल संकपाळ, शीतल काजळे, सविता काजळे, सविता दसवंत, अनिता दसवंत, मथुरा दसवंत, अश्विनी कडपे, सरस्वती संकपाळ, निलावती संकपाळ, प्रियांका जगदाळे, छाया पोटभरे, स्मिता संकपाळ, जया संकपाळ, महानंदा संकपाळ, सुनंदा संकपाळ, प्रतीक्षा संकपाळ इत्यादी सदस्य व गावातील अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक व आभार सरिता पाटील यांनी केले.